राज्य शासनाच्या वतीने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. त्यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी अकरा ऑगस्ट रोजी घोषित करण्यात आली आहे. परंतु सदर अनुदान यादीत जळगाव जामोद मतदारसंघातील बहुतांश गावातील शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली आहेत. शेतकरी पात्र असताना सुद्धा त्यांची नावे अनुदान यादीत आलेली नाहीत. तसेच मागील वर्षाचा खरीप तथा रब्बीचा पीक विमा मंजूर असून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले नाही. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना त्रुटी दाखवून डावललं जात आहे. अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील यांनी बारा ऑगस्ट रोजी पदाधिकारी व शेतकऱ्यांसह जळगाव जामोद कृषी अधिकारी यांना घेराव घालून वरील विविध मागण्यांसंदर्भात कृषी अधिकारी यांना जाब विचारलाय. तसेच येणाऱ्या सोळा ऑगस्टपर्यंत विविध समस्यांचा निपटारा न झाल्यास महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी एम डी साबीर, प्रमोद सपकाळ, महादेव भालतडक, इरफान खान, शेख जावेद, आशिष वायझोळे, पवन वाघ, दत्ता डेवरे, विठ्ठल घुले, व्ही एम गावंडे, निजामराज, अमोल घुले, निखिल पार्थिकर यांच्यासह असंख्य पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जळगाव जामोदच्या कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये आम्ही आलो असता शेतकऱ्यांचे अनेक विषय या ठिकाणी प्रलंबित आहेत. नाव घेतो म्हटलं तर खूप प्रचंड मोठा घोळ आहे, परंतु चार विषय. पहिला विषय आहे ई पीक पाणीचा. ई पीक पाणीमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. अनेक लोक पात्र असून त्याच्या ई पीक पाणीमध्ये त्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे. जे शासनाने सोयाबीन आणि कपाशीला अनुदान जाहीर केलं ते ई पीक पाणीचा त्यांच्याकडे अहवाल नसल्यामुळे ते त्यांचं नाव आलेलं नाही आहे. अनेक लोकांची ई पीक पाणी झालेलं नाही आहे. एक विषय आहे दुसरा पीक विम्याचा. पीक विमा लोकांना दोन हजार तेवीस चोवीसचा खरीपाचा की रब्बीचा हे अजून माहित नाही आहे, त्याच्याने प्रश्न ते लोक सुटलेले आहेत. तिसरा विषय आहे तुमच्या पीएम किसानचा. पीएम किसानचे एकोणीसच्या अगोदरचे अनेक खाते त्यांनी बंद पडलेले आहेत. एकोणीस नंतरचे खाते घेणंच बंद केलेले आहेत. तो एक फार मोठा विषय आहे. आणि चौथा विषय आहे आपला अजून कोणता विषय झाला? अनुदानाचा. नाही, अनुदान झाला विषय. असे तीन चार विषय आहेत. या सर्व विषयाकरता ज्या तुमच्या तक्रारी असतील त्या तक्रारी कृषी सहाय्यकाकडे द्या, त्याची ओसी घ्या आणि त्यांना शुक्रवारपर्यंत साहेबांनी त्याला आपल्याला वेळ मागितला आहे, त्यांना आपण शुक्रवारपर्यंतची वेळ दिलेली आहे. शुक्रवारी आपण या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. मोर्चा वगैरे हा करायचा नाही करायचा आपण नंतर ठरवू. धरणे आंदोलनामध्ये ते येऊन आपला विषयाचा निपटारा करतील अशी या ठिकाणी आपण अपेक्षा बाळगूया. तरी सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने आपला येणाऱ्या शुक्रवारला या ठिकाणी यावं आणि आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी या धरणे आंदोलनात सहभागी व्हावं. तत्व.
नाही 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 एकच एकच एक नाही.
आव्हान आव्हान करा, आव्हान.
जो शुक्रवारी आपण या कृषी विभागामध्ये जे काही आपण याचं धरणे आंदोलनाचा विषय निर्णय घेतलेला आहे, त्याकरता या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या धरणे आंदोलनामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं की जेणेकरून या कृषी विभागावर फार मोठा एक दबाव निर्माण झाला पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व शेतकऱ्यांनी आणि पुढाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये भाग घ्यावा अशा प्रकारचा एक शिवसेनेचा जिल्ह्याचा सहसंपर्क प्रमुख म्हणून आवाहन करतो आणि थांबतो.